बोलती पुस्तके. ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल SUBSCRIBE करा आणि SUBSCRIBE करायला इतरांनाही सांगा.
अस्वीकरण हे चॅनल अशा व्यक्तींसाठी तयार केले आहे ज्यांना पारंपरिक स्वरूपात वाचन शक्य नाही, विशेषतः दृष्टीहीन आणि ज्येष्ठ नागरिक. साहित्याचा प्रसार आणि त्याच्या समृद्ध वारशाचे संवर्धन करण्याचा आमचा उद्देश आहे. ही सामग्री पूर्णपणे समाजाच्या भल्यासाठी सादर केली आहे. मूळ लेखकांना योग्य श्रेय देण्यात आले आहे. साहित्यरत्न या उपक्रमाद्वारे आम्ही प्रादेशिक साहित्याचा अधिकाधिक प्रसार करण्याचा आणि त्याच्या महत्त्वाचा जागर करण्याचा प्रयत्न करीत आहोत. धन्यवाद.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखिका नीलम माणगावे लिखित कादंबरी गुंताड, प्रकरण 14वे. मध्येच एक देऊळ लागलं. देऊळ बऱ्यापैकी मोठं होतं. समोर आणि आजूबाजूला मोकळी जागा होती. देवाचं प्रस्थ मोठं दिसत होतं. आत जायचं काही कारणच नव्हतं. काही वेळ आत जाणाऱ्या बाहेर येणाऱ्या भक्तांकडे पाहतच राहिलो. बाहेर आलेले काही भक्त भिकाऱ्यांसमोर कमरेत वाकून भिकाऱ्यांसमोरच्या ताटलीत पैसे टाकत होते. ते बघताना लक्षात आलं, अरे इथं तर खूप भिकारी आहेत. तसे तर देवाच्या दारात भिकारी असतातच. यांना भीक हवी असते आणि भक्तांना पुण्य हवं असतं. दोघांचीही सोय होते. भिकाऱ्यांचं पोट भरतं, भक्तांच्या गाठी पुण्य जमा होतं. पुण्य जमा होतं की नाही माहीत नाही, पण भिकाऱ्यांच्या पोटाचा प्रश्न सुटतो एवढं खरं. दारोदार न फिरता, पायपीट न करता भीक मिळते. जणू हे घरंदाज भिकारी, देवाघरचे भिकारी. क्षणभर वाटलं बसावं का त्यांच्यात जाऊन बघावं भिकाऱ्यांच्या रांगेत बसून भीक मागताना कसं वाटतं. हाही एक अनुभव घ्यावा म्हणून दोन पावलं पुढं झालो. बसावं की नको धाडस होत नव्हतं. थोडासा जीव घाबरला. पायांना थरथर सुटली. आपल्याला ओळखीचं कुणी बघत नाही ना असं वाटून इकडे तिकडे नजर फिरवून शेवटी एका भिकाऱ्याजवळ असल्या रिकाम्या जागेवर जाऊन मांडी घालून बसलो. लाज तर वाटत होतीच, पण इथं बसणं म्हणजे निर्लज्जपणाचा कळस होता. तरी बसलो. शरीर आक्रसलं. भक्तगण येत होते, भीक घालत होते. समोर ठेवल्या ताटलीत किंवा पुढे पसरल्या ओंजळीत पैसे टाकत होते.
मात्र माझ्यासमोर आल्यावर भक्त आश्चर्यानं माझ्याकडे पाहायला लागले. कारण मी भिकारी वाटत नव्हतो, भिकाऱ्यांसारखं बसलोही नव्हतो. हे लक्षात येताच पटदिशी मांडी काढून गुडघे पोटात घेऊन इतर भिकाऱ्यांसारखं ढुंगण टेकून बसलो. वेड्यासारखं केस खाजवू लागलो. वेडे वाकडे हातवारे करू लागलो. निर्विकार चेहऱ्याने बसून राहिलो. मग मात्र कुठलीही शंका न घेता वेडा समजून लोक मलाही भीक घालू लागले. पसरल्या उंजळीत किंवा पुढे जमिनीवर पैसे टाकू लागले. मला हसावं की रडावं समजेना. काम न करता पैसे मिळत होते. एका जेवणाला पुरतील एवढे पैसे जमा झाले. पण तरीसुद्धा मी जागा सोडून उठलो नाही. मनात ठरवलो, दिवसभर किमान अर्धा दिवस तरी इथं बसावं. बसलो. उन्हाचे चटके खात बसलो. तसंही असं ढुंगणावर बसून राहणं सोपं नव्हतं. खाली जमिनीवर बसण्याची सवय मोडली होती, तरी बसून राहिलो. माझ्यापासून 2-1 फूट अंतरावर पांगळा, एका हातात जीव नसला एक भिकारी बसला होता. आम्हा दोघांमधला भिकारी उठून गेल्यामुळे तो स्पष्ट दिसत होता. तोळा मासा झालेलं त्याचं शरीर, त्यात पांगळा लुळा, डोळ्यात निराशेचे डोह साचलेले, उदासी भरून वाहणारी नजर. अतिशय केविलवाना दिसत होता तो. मी उठून त्याच्या जवळ गेलो. मी काही विचारण्याआधीच त्यानं विचारलं, नवीन दिसता, पूर्वी कधी पाहिलं नाही तुम्हाला. भिकारी तर बिलकुलच वाटत नाही तुम्ही. लेखक वगैरे आहेत का? नाही म्हणजे भिकाऱ्यांच्या आयुष्यावर काही लिहिण्यासाठी स्वतः अनुभव घेत आहात का? त्याने प्रश्नांचा भडीमार केला. त्याला काही उत्तर न देता मी त्यालाच विचारलं, तुम्ही तर चांगले शुद्ध बोलता, शिकलेले आहात का? हो, मी प्राध्यापक आहे, म्हणजे होतो. मी उडालोच. क्षणभर त्याचे डोळे चमकले आणि अविश्वासाने, काय? मी दचकूनच विचारलो, मग आत्ता हे काय? आत्ता मी भिकारी आहे, भीक मागून जगणारा. त्याचे डोळे गढूळले. विश्वास बसत नाही, प्राध्यापक होतात. असं काय झालं की प्राध्यापकी सोडून भिकारी व्हावं लागलं? विश्वास बसत नाही हो. विश्वास ठेवा अगर न ठेवा, पण मी प्राध्यापक होतो, इतिहासाचा प्राध्यापक. पगार चांगला होता, पण त्याचाही इतिहास झाला, न लिहिलेला.
नेमकं काय झालं मला सांगाल? सांगा. मी म्हणालो तसा मोठा उसासा सोडून तो म्हणाला, मोठ्या कष्टानं वडिलांनी शिकवलं. पोटाला चिमटा काढून माझ्या शिक्षणासाठी पैसा खर्च केला. मीही शिकलो, प्राध्यापक झालो, एका कॉलेजमध्ये लागलो. बापानं कधी पायात चप्पल घालण्याची चैन नाही केली. आईला कधी नवी साडी मिळाली नाही. आई वडिलांना आता आपल्या जवळ ठेवून घ्यायचं, चांगलं जगणं द्यायचं. चार चाकी गाडीतून फिरवायचं म्हणून हप्त्यानं गाडी घेतली. बायको खुश झाली. नवऱ्याबद्दलचा अभिमान तिच्या डोळ्यात चमकू लागला. मी तर खुश होतोच स्वतःवर, पण बाबा म्हणाले, अरे नवी गाडी कशापायी घेतलीस, लोक काय म्हणतील? माझ्या पैशानं घेतली गाडी, लोकांचा काय संबंध? अरे आपण कोण, आपली लायकी काय, जरा तरी विचार पाचार करायचा नाही का? लोकांच्या डोळ्यावर येण्यासरे आपण वागू नये. का का वागायचं नाही मनासारखं? मी चिडून म्हणालो, मी काही चोरी केली नाही, घामाचा पैसा आहे माझा. अरे पण आपली जात. बाबा घाबरले. मी नाही म्हणत जातबीत. मी स्वाभिमानानं म्हणालो, दलित असलो म्हणून काय झालं? गाडी चालवायचा मला हक्क नाही? मी गाडी घेऊ शकत नाही? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिक्षणाची लस टोचली तेव्हापासून आपल्या प्रतिकाराची ताकद वाढली. कोणाला घाबरायचं काहीच कारण नाही. चला आपण गावाकडे जाऊन येऊया. आई बाबा बायकोला घेऊन नव्या कोऱ्या गाडीतून गावाकडे गेलो आणि गावात पोचण्याच्या आतच काही धटिंगणांनी गाडी अडवली. गाडीतून ओढून मला बाहेर काढलं. लाताबुक्क्यांनी एवढं तुडवलं, एवढं तुडवलं की हाडं खिळखिळी झाली. एकानं पाय पिरंगळला, दुसऱ्यानं खांदा फिरवून आदळला. आई बोंबलायला लागली, बाप ओरडायला लागला. बायको मला सोडवायला आली तर तिला लात घालून पाडली नालायकांनी. गाडीचा चेंदा मेंदा केला. जाताना म्हणाले, चुत्तमारीचा नवी गाडी घेतोय. बापरे, मग? मी विचारत असतो म्हणाला, शुद्धीत आलो तेव्हा हॉस्पिटलमध्ये होतो. जन्माचं पांगुळ पण आलं. केस करायची नाही का? मी म्हणताच केली केली ना. तो म्हणाला, मित्रांच्या मदतीनं पोलीस स्टेशनला तक्रार केली, पण काही उपयोग झाला नाही. पुराव्या अभावी ते सुटले आणि मी असा जायबंदी झालो, कायमचा अधू. 6 महिने दवाखान्यात, त्यात नोकरी गेली.
तो कासावीस झाला. कळकळीनं म्हणाला, म्हणजे त्यानं मला विचारलं, माझं माझं काय चुकलं? दलित असून शिकलो, प्राध्यापक झालो, हे चुकलं? दलित असून नवी कोरी गाडी घेतली, हे चुकलं? यात कुणाला राग यायचं कारणच काय? माझ्या वडिलांना हे सगळं सहन झालं नाही. त्यांना अटॅक आला, ते गेले. हाय खाऊन आई गेली. बायको घाबरली, मला घेऊन माहेरी गेली. मला तिथं राहावे ना, लाचार अगतिक वाटायला लागलं. तिच्या आई वडिलांनी लेकीला आणि तिच्या पांगळ्या नवऱ्याला का म्हणून पोसावं? हळूहळू त्यांच्या डोळ्यात मी खुपायला लागलो. ते सहन होईन असं झालं आणि एका रात्रीत घर सोडून बाहेर पडलो. खुरडत रांगत गावाबाहेर आलो. एका ट्रकवाल्यानं ट्रक थांबवला. विचारलं, ए बाबा, कुठं चाललायस? तुम्ही कुठं चाललाय? उलट त्यालाच विचारल्यावर तो म्हणाला, भिल्लाच्या वाडीला चाललोय. मला पण तिकडंच जायचं आहे, पण माझ्याकडे पैसे नाहीत. मी म्हणाल्यावर, पैसे कोण विचारते तुला, चल. तो म्हणाला, पळून बिळून चालला नाहीस ना घरातून? नाही म्हणजे रात्रीचं एकटाच निघालायस म्हणून विचारलं. त्याच्या विचारण्याला काही उत्तर न देता म्हणालो, पण मी वर कसा चढणार? तुझं गटळं उचलून वर सरकवायला काय अवघड आहे? म्हणून त्यानं मला उचलून ट्रकमध्ये चढवलं आणि सकाळी सकाळी उजाडताना इथं देवाच्या दारात आणून उतरलं. म्हणजे ट्रक इथेच थांबला. देवळातलंच काही सामान घेऊन ट्रक आला होता. ट्रक सामान उतरून गेला आणि मी इथलाच झालो. भिकेवर जगू लागलो. कोणी ओळखायचा प्रश्नच नव्हता. त्यात दाढी मिशांचं जंगल पसरलं तोंडावर. एकदा तर आलेल्या बायकोनही ओळखलं नाही. तो रडकुंडीला आला, रडायला लागला. तरी मनात आलेल्या एका प्रश्नानं मी चक्रावलो. फक्त नवी गाडी घेतली म्हणून कसं काय लोकांनी मारलं? आणखी काही कारण तर नसेल? मी मग त्याला सरळच विचारलं, फक्त गाडी घेतली एवढ्यासाठीच मारलं तुम्हाला? नाही, म्हणजे नसावं असं मला आजही वाटतं. मग? यात राजकारणाचा थोडा भाग आहे. त्याने माझा काटा काढला. म्हणजे? म्हणजे गावचा सरपंच उच्चवर्णीय जातीचा, तो गावावर अन्याय करत होता. त्यातून दलितावर त्यांचा जास्तच राग होता. तो दोनदा सरपंच झाला.
पुन्हा तिसऱ्यांदा तोच सरपंच होऊ नये म्हणून मी काही तरुण मुलांना तयार करीत होतो. त्यासाठी बहुजन समाजातील मुलांना गावातील कामं करायला लावत होतो. श्रमदानाने दलित वस्तीतले रस्ते करवून घेतले. शाळेत गरीब विद्यार्थ्यांच्या शिकवण्या मोफत घ्यायला लावल्या. हळूहळू ही मुलं गावकऱ्यांच्या नजरेत भरू लागली. लोक त्यांना मानायला लागले. मग निवडणुकीसाठी बहुजन समाजातील तरुण मुलांचं पॅनल तयार केलं. मी त्यात कुठं नव्हतोच, पण हे सगळं माझ्या डोक्यानं चाललं आहे म्हणून मला संपवण्याचा प्रयत्न केला. मुलांना घाबरवलं. तुम्ही गावात लोडबोड करायला लागला तर तुमची अशीच गत होईल म्हणून धमकावलं. मुलं घाबरली, बिळात लपली आणि मी असा रस्त्यावर आलो. आता कसं चाललं आहे गावाचं? मी विचारताच तो हताशपणे म्हणाला, पूर्वीसारखंच चाललं आहे. हुकुमशाही म्हणा किंवा राजेशाही म्हणा, लोकशाहीतला दहशतीचा कारभार चालला आहे. दुर्दैवाची गोष्ट म्हणजे मी ते सगळं कशासाठी करत होतो हे काही तरुणांना समजलंच नाही. उलट मी सगळ्यांना फूस लावून स्वतः बाजूला राहिलो म्हणून त्यांनी माझ्यावरच राग धरला. मग तुम्ही का नव्हता त्यांच्यात? मुलांनी कामं केली, जनमत बदलण्यात यश मिळवलं, पण प्रत्यक्ष निवडणुकीच्या वेळी सरपंचाच्या विरोधात राहायला कोणीच तयार होईना. मग मीच इलेक्शनला राहण्याचा विचार केला. त्यासाठी लोकांना भेटायला लागलो तर त्यांनी आमच्या लोकांना सांगितलं की ह्याला सरपंच व्हायचं आहे म्हणून तो तुमच्या पोरांना राबवतोय, स्वतःच्या स्वार्थासाठी तुमच्या पोरांचा वापर करतोय, म्हणून मी त्यातून बाजूला झालो. बहुजन समाजाची मोठ बांधून एकी करायला लागलो तर मला त्यांनी हे असं संपवलं आणि मुलांना धमकावलं. नवी गाडी घेतल्याचं फक्त निमित्त. काय बोलणार होतो मी? भिकारी बनून अनुभव घेण्याची हौस फिटल्यासारखी माझी अवस्था झाली. डोक्याला झिंझिण्या आल्या. वाटलं प्रत्येक भिकाऱ्याचं जगणं समजून घ्यायला हवं. कधीतरी हेही काम करूया आपण, असं मनाशी ठरवून मी उठलो. तसाही माझ्या सॅकसह कुठल्याच कोणातनं मी भिकारी वाटत नव्हतो. मग एवढा आटापिटा करून भीक कशासाठी मागायची? त्यापेक्षा कुठेतरी काम करून पोटापुरते पैसे मिळवावेत म्हणून ओंजळीत जमा झालेले पैसे त्या सुशिक्षित शिक्षित प्राध्यापक भिकाऱ्याच्या ताटलीत टाकून मी भर्रकन उठून चालता झालो. त्याला काही विचारण्याची संधीच न देता झपाझप पावलं टाकत मी मंदिरापासून लांब गेलो. चालतच राहिलो.
काही वेळातच एका दुकानासमोर नोकर पाहिजे चा हातानेच लिहून ठेवला बोर्ड दिसला. मेंदूत एक बुडबुडा उठला. चॉकलेटच्या एका कुठल्याशा जाहिरातीसारखा तो फुटला. त्याचे असंख्य कण मेंदूभर पसरले. ते विचारातच परावर्तित झाले आणि मी दुकानाच्या पायऱ्या चढून वर गेलो. नोकर पाहिजेचा बोर्ड वाचून आत आलोय. काम पाहिजे असं काही तो विचारण्याआधीच म्हणालो, मला काम पाहिजे. माझ्याकडे पाहत मला आपाद मस्तक निहाळत तो संशयकपणे म्हणाला, मला नोकर पाहिजे आहे, त्यासाठीच मी आलोय. मी त्याला म्हणालो, कायमसाठी नाही, मला 4-1 तासांचं काम सांगा, त्याबद्दल भाजी भाकरी एक वेळचं जेवण मिळण्याएवढेच पैसे द्या. तो चमत्कारिक नजरेनं पाहायला लागला तसा म्हणालो, माझं पाकिट चोरीला गेलं आहे, त्यामुळं मला एका वेळच्या पोटापुरते पैसे पाहिजे आहेत. मी सांगाल ते काम करीन, काहीही. गोडाऊनमध्ये माल लावून घ्यायला मदत कराल? नक्कीच. त्याने मग मला मागे असलेल्या गोडाऊनमध्ये नेलं. गोडाऊनच्या मागे एक रस्ता होता. त्या रस्त्यावर एक ट्रक उभा होता. ट्रकमधलं सामान हमाल आत आणून टाकतील, तुम्ही आतल्या सामान लावणाऱ्यांना मदत करा, असं सांगून तो दुकानात निघून गेला. पांढऱ्या दाढीचे खुंट वाढलेला, मळकी अर्धी चड्डी आणि वर मळकच मुंडासं घातलेला, पोट खपाटला गेलेला, झिपऱ्या पांढऱ्या केसांचा म्हातारा हमाल आणि 15-20 वर्षांचा कॉलेजचा पोरगा शोभावा तसा तरुण हमाल ट्रकमधनं सामान आणून गोडाऊनमध्ये टाकत होते. एखाद्या चित्रपटामधला हमाली करणारा तरुण हिरो असावा असं त्या पोराचं व्यक्तिमत्व. उंच, तगडा, डोकीवर काळे कुळकुळीत भरपूर केस असलेला आणि दाढीचे काळे भोर खुंट वाढलेला हिरो. हा हिरो 25-50 किलो धान्याची पोती आत आणून टाकत होता, तर म्हातारा हमाल छोटी मोठी खोकी आत आणून ठेवत होता. आत सामान लावून घेणारे दोन वेगळे धट्टेकट्टे कामगार होते. तरुण आणि म्हाताऱ्या हमालाने आणलेलं सामान त्या कामगारांना उचलून द्यायचं काम माझं होतं. दोन्ही हमालाने भराभर सामान आणून त्याचा त्याने ढीग घातला होता. तो मला उचलून द्यायचा होता. पोतं उचलण्यासाठी मी हात घातला, पण 50 किलोचं पोतं हलायला तयार नव्हतं. 25 किलोचं पोतं जागेवरून हललं, पण ते उचलून शिडीच्या खालून दुसऱ्या कामगाराच्या हाती देईपर्यंत माझी दमछाक झाली. अलीकडच्या काळात असली कामं केली नव्हती. अशी कामं मुलगा यशच करत होता. माझी अवस्था बघून शिडीवरचा कामगार एकदम माझ्यावर खेकसला. म्हणाला, जेवलायस का नाही रे म्हाताऱ्या? किती दिवसाचा उपाशी आहेस? होत नाही तर यावं कशाला कामाला? उचल पटपट पोती, उचलून दे थेरड्या. मला त्याचा प्रचंड राग आला, पण सांगणार कुणाला? मी इथं गरजू होतो, पडेल ते काम करायला आलो होतो मी. मग बॉक्स उचलण्यासाठी पुढे झालो. अरे म्हाताऱ्या, बॉक्स नंतर, आधी पोती उचलून दे. पोत्यांची थप्पी लावतोय, तिथं बॉक्स कसा ठेवणार? एवढी पण अक्कल नाही. बरं असू दे, बॉक्स उचलून इकडे दे माझ्याकडे, दुसरा म्हणाला. मला बरं वाटलं, पण पहिला ओरडला, पोती कोण उचलून देणार? मी देतो मागणं, तो म्हणाला. दे बाबा, बॉक्स उचलून दे भराभरा. बॉक्स उचलला, पण त्याचंही वजन काही कमी नव्हतं. साबणाचे बॉक्स होते, ते तसे जडच होते. अनंता, जोर लाव, उचल, मनातच म्हणून मी बॉक्स उचलला. कसाबसा सामान लावणाऱ्यांपर्यंत तो नेला. बॉक्स त्याच्या हातात देणार एवढ्यात हातातून बॉक्स खाली पडला. काय रे ए म्हाताऱ्या, पहिला आता अधिकच जोराने खेकसला. एक काम धड करायला जमत नाही? जा बाहेर जा, उगा काम वाढवून ठेवू नकोस. आपल्याला एवढंही काम जमू नये याची लाज वाटली. पंख्याखाली बसून काम करत असून सुद्धा बॉसच्या ओरडण्यानं खवळणारा मी आता चुपचाप होतो. या उन्हाच्या रखात, गोडाऊनच्या कोंदट वातावरणात जीव घुसमटायला लागला. मानेवरून घाम ओघळून खाली उतरला. नौका दिसतोयस बाबा, त्या म्हाताऱ्या हमालाने विचारलं. सवय नाही जणू असल्या कामाची. जाऊ दे, सोड, जा बाहेर, जमायचं नाही तुला हे. माझ्यासमोर प्रश्न पडला, आता खायचं काय? तसे खिशात पैसे होते, ऑनलाईन गुगल पे करू शकत होतो. प्रश्न तो नव्हता, पण मनात आलं, स्वतःचं एक वेळचं पोट भरण्याएवढं सुद्धा काम करण्याची ताकद नसेल आपल्या शरीरात तर या शरीराचा उपयोग काय? मान्य आहे, सगळीच कामं शरीर ताकदीची नसतात, काही बुद्धीनं करायची असतात, पण तरीसुद्धा वेळप्रसंगी पोट भरण्याएवढं काम, मग ते कुठलंही असे ना का, करता आलं पाहिजे. नाहीतर भीकच मागावी लागणार. स्वतःची कीव करावीशी वाटली.
म्हातार हमालाचं काम मी बघत राहिलो आश्चर्यानं. वयानं थकलेला असला तरी शरीर अजून काम करत होतं त्याचं. पोरगा तर एखाद्या मशीनसारखा हलत होता. भराभर सामान आत आणून ठेवत होता. एका कोपऱ्यात राहून आश्चर्यानं आणि कौतुकानं दोघांकडे बघत राहिलो. बहुतेक ट्रक रिकामा झाला असावा. दोघे हमाल आता खाली आणून टाकलं सामान त्या कामगारांना देत राहिले. अर्ध्या तासात सगळं सामान लावून झालं. किती उशीर लावताय रे, आवरलं की नाही अजून? विचारत दुकानदार गोडाऊनमध्ये आला. सगळं व्यवस्थित लावलेलं सामान बघून म्हणाला, चला खालची फरशी तेवढी झाडून घ्या, म्हणजे गोडाऊन बंद करतो. हे काम मला झेपण्यासारखं होतं. झटक्यात मी म्हणालो, मालक. माझं मलाच आश्चर्य वाटलं. माझ्या तोंडात असं मालक कसं काय आलं? स्वतःला नोकर समजायला मला काही प्रयत्न करावे लागले नव्हते. या गोडाऊननं मला शिकवलं की तू एक नोकर आहेस, या हमालांसारखाच. पोट भरण्यासाठी आलेला आहेस तू. बँकेत सुद्धा मी एक नोकरच होतो. फक्त तिथं शरीर कष्टाचं काम नव्हतं एवढंच. माझ्याकडे बघत राहिल्या दुकानदाराला म्हणालो, मी काढतो गोडाऊन झाडून. झाडू कुठं आहे? हा पोरगा काढेल झाडून, तुम्ही चला बाहेर. दुकानदार म्हणताच मी गडबडनं निघालो. म्हणजे खरं तेच सांगितलं. सामान उतरून घ्यायचं सोडा, सामान उचलून द्यायलाही मला जमलं नाही. पण झाडून काढायला जमेल मला, मी झाडतो गोडाऊन. ठीक आहे म्हणून त्याने कोपऱ्यातला झाडू काढून दिला. सांद्री कोपऱ्यातलं व्यवस्थित घ्या हं, म्हणून दुकानदार गेला. ते दोघे हमालही निघून गेले. जाता जाता तो तरुण मुलगा म्हणाला, काका जमेल ना, नाहीतर मी घेतो झाडून. कुठला कोण हा, ना ओळख ना पाळख, आणि अगदी सहज काका म्हणून मदत करू बघत होता. कसं लेकरू आहे, वाटलं पोटाशी धरावं, पण त्याला आवडेल की नाही असं वाटूनही आणि अशी एवढी एवढी सलगी कुणाला लावायची या मुर्दाड मनाला सवयच नव्हती ना, म्हणूनही मी तसं काही केलं नाही. एवढ्यात माझ्या मूक राहण्याला माझी संमती समजून तो माझ्या हातातला झाडू घेत म्हणाला, द्या द्या, झटक्यात झाडून घेतो आणि मालकाला सांगत पण नाही, तुमचे पैसे मिळतील तुम्हाला. आता मात्र मला राहवलं नाही. त्याचा हात दोन्ही हातात धरून म्हणालो, नाही रे लेकरा, म्हटलास तेवढ्यानंच बरं वाटलं, तुझा मी घेतो झाडून. मग ठीक आहे म्हणून तो हसला आणि निघून गेला. बाकीचे सगळे आधीच गेले होते.
मनात आलं, भिल्लाच्या वाडीत अजून माणुसकी जिवंत आहे म्हणायची, तीही एवढ्या तरुण वयातल्या पोरात. आजकालचं पोर हे स्वतःपुरतं बघावं आणि मजेत राहावं, त्यात दुसऱ्यावर अन्याय झाला तरी चालेल, पण आपल्यावर अन्याय होता कामा नये. अशा मानसिकतेची आजकालची मुलं. आणि हा मनासमोर यश उभा राहिला. वाटलं, आपला यश तरी असा वागत असेल का बाहेरच्यांशी? अनोळखी माणसाला मदत करत असेल? माझ्याही नकळत मुलाची तुलना या तरुण पोराशी केली तेव्हा मनातच म्हणालो, यश दुसऱ्यांना मदत करत असेल की नाही माहीत नाही, पण घरच्यांना मदत करतो. आजी आजोबांशी चांगलं वागतो, त्यांच्याशी आदबीनं प्रेमानं बोलतो, त्यांच्याजवळ बसतो, बोलत बसतो. औषध वगैरे आणायचं असेल तर आठवणीनं आणून देतो. हेही काही कमी नाही. त्याचं बघून त्याची बायकोही सगळ्यांशी आदरानं वागते, बोलते. घरची आठवण झाली आणि मी थेट माझ्या बालपणात गेलो. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.